बालाजी अमाईन्सच्या वतीने CSR अंतर्गत 10 प्राथमिक शाळांमधील 1200 विद्यार्थ्यांना गंमत ज्ञान ॲक्टिव्हिटी बुक भेट देण्यात आले.
सोलापूर जिल्ह्यातील 6 शाळा आणि धाराशिव जिल्ह्यातील 4 शाळांमधील 1200 विद्यार्थ्यांना गंमत ज्ञान ॲक्टिव्हिटी बुकचं वाटप बालाजी अमाईन्सच्या होटगी रोड येथील कार्यालयात बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी पुस्तकाविषयी माहिती दिली. सर फाउंडेशनचे सिद्धाराम माशाळे यांनी हे पुस्तक मुलांना ज्ञानवाढीसाठी आणि मुलांना हसत खेळत कोडी सोडवत अभ्यासासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल बालाजी अमाईन्सच्या सर्व संचालक मंडळाचे आभार मानले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मजरेवाडी येथील शिक्षक राचेटी यांनी तसंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामलवाडी येथील शिक्षिका ज्ञानेश्वरी शिंदे यांनी ग्रामीण भागातील शाळांना सहभागी केल्यामुळं याचा मुलांना फायदा होईल असे विचार मांडले. या कार्यक्रमाला बालाजी अमाईन्स CSR विभाग प्रमुख मल्लीनाथ बिराजदार, सर्व शिक्षक बाळासाहेब वाकसरे, प्रकाश राचेटी, सिद्धाराम माशाळे, गुणवंत चव्हाण पिंपळा खुर्द, ज्ञानेश्वरी शिंदे तामलवाडी, वाघमारे पिंपळा बुद्रुक, प्रक्षाळे, मोरेश्वर शिंगडगाव, प्रतिमा जाधव निंबर्गी यांच्यासह विविध शाळांमधील विद्यार्थी तसंच बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर उपस्थित होते.
हे असले पुस्तक जे आहेत ना, आतापर्यंत आपल्याकडं फक्त ब्रँडेडच आहेत, जसं नवनीत, स्टुडंट वगैरे वगैरे मी इंग्रजीमध्ये दिसतात, तुम्ही बघितलं की नाही माहीत नाही. कॉन्व्हेंट स्कूल्समध्ये PP1चा आधी मुलांना जे देतात, याच्यापेक्षा अजून थोडा प्राथमिक स्वरूपाचा असतं आणि हे चांगलं साहेबांनी भरपूर हे मेहनत घेतली, परंतु याचं अजून करायचं असेल तो it is in your hands. प्रॅक्टिकलमध्ये करताना काय काय तुम्हाला वाटतंय ते फीडबॅक समजा सरांना दिले, अजून चांगला करता येतील पुस्तक,
एन्हान्समेंट चांगली होईल.
एन्हान्समेंट चांगला करता येईल. भरपूर घेतले, परंतु practical is always different.
Exactly.
Theoretically बसून आम्ही भरपूर करतोय.
येत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. साहेब, आपण ग्रामीण भागातील आमच्या विद्यार्थ्यांना हे जे अगदी मोलाचं काम करत आहात की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपण माहिती आहे की जे शहरी भागातील किंवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांना जे पुस्तक किंवा ज्या फॅसिलिटी मिळतात त्या आमच्या ग्रामीण भागात मिळत नाहीत. परंतु आपला आवर्जून अट्टहास असतो की त्या ठिकाणी व्हिजिट करून तिथली परिस्थिती बघून तिथं काय हवंय काय नकोय आणि प्रत्यक्ष आपण तुमच्या फील्डवर तुम्ही लोक पाठवता आपल्या ऑफिसचे आणि तिथली माहिती घेता आणि त्याप्रमाणे आम्हाला सोयी सुविधा पुरवता. याचं खूप मोठं श्रेय आमच्यापेक्षा तुम्हाला जाते.